जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक पंच्याण्णव. अन्नदानानं हात, तीर्थयात्रेनं पाय, नामस्मरणानं मुख आणि शरणागतीनं चित्त पवित्र होतात. श्री महाराज एकदा म्हणाले, कैसे पाप कैसे पुण्य, राम कृपा करील तो धन्य. हरिपंत मास्तरनी विचारलं, महाराज राम कृपा केव्हा करतो? श्री महाराज म्हणाले, हात पाय तोंड आणि चित्त पवित्र झालं की राम कृपा करतो. अन्नदानानं हात पवित्र होतात, तीर्थयात्रेनं पाय पवित्र होतात, नामस्मरणानं तोंड पवित्र होतं आणि शरणागतीनं चित्त पवित्र होतं. मग रामाला कृपा केल्या वाचून राहवत नाही. ही होती आठवण क्रमांक पंच्याण्णव. आता ऐकूया आठवण क्रमांक शहाण्णव. नामस्मरणानं जिव्हा जिंकली जाते. श्री महाराज एकदा बोलले की ज्यानं जीभ जिंकली त्यानं अर्धा परमार्थ साधला. या म्हणण्याचा अर्थ काय असं एका साधकानं विचारलं तेव्हा श्री महाराजांनी उत्तर दिलं, जिभेची कामं दोन, खाणं आणि बोलणं. बोलण्यावर ताबा येण्यासाठी नामाचा अभ्यास करावा, सपाटून नाम घ्यावं. कोटी दोन कोटी नामाची संख्या झाली की खाण्याची वासना आपोआपच कमी होते. शरीराला थोडं अन्न पुरतं, थोडं खाण्यानं तृप्ती येते. पुढे पुढे तर बोलण्याची उर्मी आतूनच लटकी पडते. कोणी अनुभव घेऊन पाहतच नाही, त्याला काय करावं? ही होती आठवण क्रमांक शहाण्णव. आता ऐकूया आठवण क्रमांक सत्त्याण्णव. निष्ठायुक्त जपानं नामाचं प्रेम जडतं. माधवराव आपटे यांच्या पत्नी म्हणाल्या, श्री ब्रह्मानंद महाराज वरचेवर सांगलीस येत, आम्ही त्यांना आमच्या घरी बोलावीत असू. असेच एकदा ते घरी आले असता मला म्हणाले, बाई मी सांगेन त्याप्रमाणे करशील का? जरूर करीन असं मी लगेच बोलले. ते म्हणाले की उद्यापासून श्री महाराजांच्या तसबिरीसमोर बसून कडकडीत सोवळ्यानं दररोज तेरा हजार जप कर.
कडकडीत सोळं म्हणजे कसं असं विचारल्यावर ते म्हणाले, पहाटे उठावं, शौचमुखमार्जन आटोपून रोज डोक्यावरून अंघोळ करावी आणि ओले त्यानंच श्री महाराजांच्या समोर बसून जप करावा. याप्रमाणे मी दोन वर्ष जप केला. त्यानंतर ते एकदा सहज आमच्या घरी आले आणि अनुष्ठान आता पुरं करावं असं बोलले. त्या दोन वर्षांच्या जपानं शरीराला मोठा काटकपणा आला आणि नामामध्ये विलक्षण प्रेम येऊ लागलं. आता मी पाच सहा तास सहज नामास बसू शकतो. ही होती आठवण क्रमांक सत्त्याण्णव. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.